Sonali's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. चला आपण आज बनवूया कोंबडी वडे. तर मी वड्यांची भाजणी कशी तयार केली आहे ती मी आधी दाखवते तुम्हाला. काय काय साहित्य घेतलेत भाजणी तयार करण्यासाठी. वड्यांचं पीठ आणि आपले वडे खूप छान फुलणार आहेत. हे बघा, भाजणीसाठी मी साहित्य घेतलं आहे. तर एका कढईमध्ये अर्धा किलो तांदूळ घेतले जुने. आता आपण ते भाजून घेऊया. तांदूळ आपल्याला जास्त लालसर करायचे नाहीत, फक्त आपल्याला भाजायचे आहेत. एका मी परातीमध्ये आता काढून घेतले ते. आता मी 100 ग्रॅम ज्वारी घेतली, ती पण आता आपण भाजून घेऊया. आता मी तांदूळवरती काढून घेतली ती. 100 ग्रॅम मक्याचे दाणे घेतलेत मी, ते पण आपण भाजून घेऊया. ते पण आता मी काढून घेतले. 100 ग्रॅम हरभरा डाळ घेतली आहे, ती पण आता आपण भाजून घेऊया. पण काढून घेतले मी. 50 ग्रॅम पोहे घेतलेत, ते पण आपण थोडे भाजून घेऊया. काढून घेतले मी आता हे. 50 ग्रॅम उडद डाळ घेतले, पण भाजली आपली छान, काढून घेतली. अख्खे धणे घेतलेत 50 ग्रॅम, हे पण भाजते, काढून घेतले. आता 2 चमचे बडीशेप घेतले, छान भाजून घेऊया तिला पण. 2 चमचे जिरे पण भाजून घेऊया.
आता हे सगळं मी काढून घेतलं आहे. आता हे थंड व्हायला हवं आहे. थोड्या वेळाने आपण गिरणीतून काढून आणायचं आहे. आपण गरगंटीवरती नाही तर गिरणीमध्ये आपल्याला खरखरीत दळून आणायचं आहे. एकदम बारीक पीठ करायचं नाही आहे, असं एकदम जाडसर हवं आहे, एकदम पण सरसरीत नको आहे. हे बघा किती छान झालं आहे पीठ. माझं हे पीठ तयार झालं आहे. आपण आता वड्यांच्या पिठाची तयारी करूया. पीठ मळून घेऊया आपण. एका ताटामध्ये मी किसलेला एक मोठा कांदा घेतला आहे, किसून घेतला आहे. हा एक मोठा कांदा घेतला आहे मी. 4 वाटी आपलं भाजणीचं पीठ तयार झालेलं 4 वाटी घेतलेत मी. आता आपण हे मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार थोडं मीठ घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घालून घेऊया. मिक्स करून घेतलं हे. तर हे गरम पाणी घेतले, थोडं थोडं घालून घेऊया गरम पाणी आपण. आता हे चमच्याने आपण मिक्स करून घेऊया. गरम आहे म्हणून चमच्याने करून घेऊया, नंतर मळूया. हे बघा माझं छान मळून झालं आहे. हे बघा नरमच आहे, एकदम पण पातळ नाही केले, एकदम पण घट्ट नाही केले. तर हे अर्धा तास झाकून ठेवूया आपण. आता आपण मसाला आपला काय बनवायचा आहे चिकनसाठी. तर हे धने, बडीशेप, लवंग, वेलची आपण घेतलं आहे, भाजून घेऊया हे. आता हे एका कढईमध्ये 2 कांदे मोठे घेतलेत मी उभे कापून, ते भाजून घेऊया.
चिकनसाठी आपण वाटण बनवतोय, त्याच्यासाठी तयारी ही. त्याच्यामध्ये आपण अर्धा आलं घेतलं आहे आणि लसूण घेतलं आहे 7-8 पाकळ्या. ते पण आता मिक्स करून लाल होईसपर्यंत कांदा पण परतून घेऊया. कांदा आपला छान भाजला आहे आता. आता हे भाजलेलं खोबरं होतं माझं, ते घेतलं थोडं, अर्धी वाटी. मिक्स करून घेऊया आता हे. त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालून घेऊया थोडी, मिक्स करूया. आता हे आपले भाजलेले धने बडीशेप घालून घेऊया, मिक्स करून घेऊया आता हे. आता ते थंड झाल्यावरती आपण ते मिक्सरला वाटून घेऊया. आता एक कढई घेतली आहे, एका कढईमध्ये 2 पळी तेल घेतले आपण. गरम झाल्यावरती तमालपत्र घालून घेतलेत 2-3. हे लसूण घेतले थोडं चेचून. अर्धा चमचा हळद घेतली आहे, एक मोठा चमचा लाल तिखट घेतले, ते मिक्स करून घेऊया छान. आता हे आपलं मिक्सरमधलं वाटण घालून घेऊया. आता हे एकत्र करून घेऊया. हे बघा, आता आपलं वाटण छान तेल सुटलं आहे वाटणाला, सुकलं आहे वाटण आपण छान. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा किलो चिकन धुवून स्वच्छ घेतलं आहे, ते घालून घेऊया. मिक्स करून घेऊया आता.
थोडं चवीनुसार मीठ घालून घेऊया, मिक्स करून घेऊया. आता आपण एक ताट ठेवायचं आहे त्याच्यावरती आणि पाणी ताटावरती घालून घ्यायचं आहे. आता मंद गॅसवरती आपल्याला 10 मिनटं बंद ठेवायचं आहे. तर 10 मिनटानंतर आपले चेक करूया आपण. हे बघा, आता आपल्या चिकनला पाणी सुटले, चिकनचं पाणी सुटलं आपल्याला आता कढईमध्ये. हे बघा, छान पाणी सुटले चिकनला आपल्या. मिक्स करून घेऊया आता हे. आता ह्यातलं थोडं गरम पाणी ताटावरचं त्याच्यात घालून घेते. मिक्स करून घेऊया आता. अजून 10-15 मिनटं आपण बंद करून ठेवूया. आता 10-15 मिनटानंतर हे बघा, आपलं चिकन आता छान शिजलं आहे, छान आपली करी आली आहे. आता त्याच्यावर थोडी कोथिंबीर घालून घेऊया. मिक्स करूया. हे बघा किती छान झालं आहे चिकन. एकदम पण पातळ नाही केलं आहे, घट्टच ठेवलं आहे. हे बघा, खूप छान झालं आहे. आपलं आता चिकन तयार झालं आहे. हे बघा, मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. तयार झालं आपलं चिकन. आता आपण वडे तयार करूया गरम गरम. चिकन आपलं तयार झालं आहे, आता वडे पण तयार करायचे गरम गरम. हे बघा किती छान फुललं आहे पीठ. आता एक कढई घेतले, तेल माझं आधीच तापवलेलं, मी आधी चेक करते. हे बघा, आता एक गोळा घेतला आहे पिठाचा, पोलपाटाला अशी पिशवी लावून घेतली आहे आणि असं हळूहळू 2-3 बोटाने आपलं असं थापायचं आहे. थोडं पाणी लावायचं, जे छान गोल वडे तयार होतात. तर तेल आपलं तापलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण घालून घेऊया. हे बघा किती छान फुलले. सगळ्या साईडने आपण शेकून घ्यायचं त्याला, शिजले पाहिजे आतमध्ये. तर मी पलटी केली आहे मी. अशा प्रकारे मी सगळे वडे तयार करून घेते. हे बघा छान फुलले वडे आपले. अशा प्रकारे माझे सगळे वडे झाले आहेत. हे बघा किती छान कलर आला आहे वड्यांना. भाजणीचे वडे आपले तयार झालेत. आता हे तोडून दाखवते मी. हे बघा किती छान झाले आहेत, पटकन तुटतात, असे कडक पण नाही, नरम आहेत छान. हे बघा भाजणीचे आपले वडे तयार झाले. तर आपले चिकन आणि भाजणीचे वडे तयार झाले. हे बघा गरम गरम चिकन आणि वडे, Kombdi vade आपले तयार झाले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.